cricket रिपोर्टिंग करत असताना कधीकधी स्वतःचेच अंदाज पार चुकतात आणि स्वतःचे शब्द स्वतःलाच खायची वेळ येते. ती परिस्थिती आज मी अनुभवत आहे खरोखर, कारण कालच्या वार्तांकनात मी अंदाज वर्तवला होता की भारतीय संघाचं पारडं जड आहे आणि त्याला सबळ कारणं होती. England च्या टीमच्या अडचणी वाढल्या होत्या, भारतीय टीम चांगल्या लयीत होता आणि त्याचबरोबर आपले बॉलर्स कमाल कामगिरी करून दाखवत होते, ओपनर्स चांगली कामगिरी करून दाखवत होते. परंतु त्या सगळ्याच गोष्टीला छेद बसला, कारण पहिल्या दिवशी सगळ्याच गोष्टी अनपेक्षित घडल्या. Virat Kohli नाणेफेक हरत होता तेच बरं होतं असं म्हणायची आज वेळ आलेली आहे. त्याचं कारण आज Virat Kohli नाणेफेक जिंकला आणि त्यांनी प्रथम Batting करण्याचा निर्णय घेतला आणि तो किती अंगलटी आला हे आपल्याला स्कोअर कार्डकडे बघून कळत आहे. पहिल्या ओव्हरमध्ये जिमी अँडरसननी 2014 साली विकेट काढली होती Test Match च्या सुरुवातीच्या पहिल्या ओव्हरमध्ये. 2018 साली त्यांनी काढली ना आत्ता 21मध्येही त्यांनी काढली. आणि ते लक्षण अत्यंत खराब असतं, कारण सामन्याची सुरुवातच इतकी भयानक जर का झाली तर त्याच्यातनं सावरणं मुश्किल होऊन बसतं. आणि त्यातनंही इन्फॉर्म KL Rahul पहिल्या ओव्हरीमध्ये बाद झाल्यानंतर भारतीय संघावरचं दडपण वाढलं. अँडरसन ज्यांनी गेल्या मॅचमध्ये थोडीशी बाचाबाची केली आणि स्वतःचा टोल ढासळून घेतला, त्यांनी ह्या मॅचमध्ये मात्र अनुभवपणा लावला, मनावरती ताबा ठेवला आणि नुसतंच KL Rahul नाही, आउटस्टँडिंग बॉल टाकून त्यांनी पुजाराला आऊट काढलं आणि नंतर Virat Kohli ला परत एकदा आऊट काढलं. त्यामुळे ज्या 3 विकेट त्यांनी सुरुवातीला काढल्या त्या धक्क्यातनं भारतीय टीम सावरूच शकला नाही. रोहितनी टेस्टमध्ये ओपनिंग करायला लागल्यापासून ही गोष्ट स्पष्ट केली आहे की तो धावांकडे बघणार नाही, तो नंबर ऑफ बॉल्स किती खेळता येतील याच्याकडे बघेल. पहिल्या 2 मॅचमध्ये त्यांनी तो संयम दाखवला होता, भक्कम बचाव करून दाखवला होता. आज मात्र अशी गडबड झाली की रोहितसुद्धा दडपणाखाली आलेला आपल्याला दिसला. आणि हे दडपण का आलं तर जरा कुठं पार्टनरशिप त्याची अजिंक्य रहाणे बरोबर व्हायला लागली तर परत एकदा विकेट गेली आणि त्यामुळे रोहित 100पेक्षा जास्त बॉल खेळला आणि त्याच्या 20सुद्धा धावा झाल्या नाही. तसं बघायला गेलं तर भारतीय संघाकडनं दोघांनीच मला वाटतं डबल फिगरमध्ये रन्स केल्या, रोहित आणि अजिंक्य. आणि जेव्हा तुमच्या संघाचे नंबर 3, नंबर 4, नंबर 5 रन्स करत नाही, त्यांच्यामध्ये सातत्य नसतं, तर त्याचा किती फटका संघाला बसतो हे आपल्याला आत्ता कळतंय. कारण चेतेश्वर पुजारा, Virat Kohli आणि अजिंक्य रहाणे तिघेही जण सध्या चांगल्या फॉर्ममध्ये नाही आहेत, त्यामुळे संघाच्या अडचणी खूप वाढल्या आहेत. अँडरसन, रॉबिन्सन आणि सॅम करन आणि ओव्हर या सगळ्यां चारही त्यांच्या फास्ट बॉलर्सनी गोलंदाजी चांगली टाकली. पण आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या मुख्य बॅट्समनपैकी एक चेतेश्वर पुजारा मला वाटतं असा होता की ज्याला फारच अप्रतिम बॉल पडला. बाकीच्यांची विकेट काढली नाही गेली तर काहीशी दिली गेली आणि त्यामुळे फलंदाजांनी हे जे चुका आहेत या मान्य केल्या नाहीत तर सुधारणाच होणार नाही. Virat Kohli च्या सातत्यामध्ये जो अभाव कळतोय तो संघाच्या मुळावरती येतोय, कारण तो संघाचा अजूनही खूप महत्त्वाचा बॅट्समन आहे. आणि नंतर तळामध्ये रिषभ पंत असू देत, जडेजा असू देत, यांनासुद्धा आज जास्त काही करून दाखवता आला नाही. गेल्या सामन्यामध्ये ज्यांनी अगदी तळात सुंदर भागीदारी केली, शमी पहिल्या बॉलला आऊट झाला, इवन याला बुमराहसुद्धा काही करता आलं नाही. त्यांना या दडपणाखाली अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. त्यामुळे फलंदाजांचं अपयश हे डोळ्यात खचणारं होतं असंच मी म्हणेन आणि त्याचा योग्य फायदा इंग्लिश बॉलर्सनी चांगली गोलंदाजी करून घेतला. परत एकदा मी नेहमीचं वाक्य उच्चारतो, खेळणं आणि दडपणाखाली खेळणं याच्यात खूप फरक असतो. आज इंग्लिश बॅट्समनवरती दडपण नव्हतं, त्यांना एक प्रकारचा उत्साह होता, त्यांच्या बॉलर्सनी तो उत्साह मिळवून दिलेला होता. त्यामुळे हमीद असू देत, रोरी बर्न्स असू देत, दोघांनी अर्धशतकं झळकवलेली आहेत. भारतीय धावांचा टप्पा या सलामीच्या जोडीने कधीच पार केला आहे. 40पेक्षा जास्त धावांची आघाडी त्यांच्याकडे आहे, एकही विकेट गेलेली नाही आहे आणि हा सामन्याचा पहिला दिवस होता. याचा जर का आपण विचार केला तर मी म्हणेन भारतीय संघाचा पाय हा खोलात जायला लागलेला आहे. बुडला आहे असं मी म्हणणार नाही, cricket मध्ये आशा सोडून चालत नाही, परंतु या सामन्यावरती संपूर्ण वर्चस्व गाजवण्याच्या दृष्टीने England संघाने योग्य पावलं, दमदार पावलं उचललेली आहेत आणि भारतीय संघाला मात्र आता पुनरागमन करायचा जर का असेल, पुसटशी शक्यता निर्माण करायची असेल तर भीम काय प्रयत्न करायला लागतील. अशक्य काही नाही, पण अवघड प्रचंड आहे. आत्ताच्या क्षणी तरी पहिल्याच दिवशी सामन्यावरती England संघाने पकड मिळवलेली आहे. cricket वार्तांकन देशात परदेशात जाऊन करणं ही सोपी गोष्ट नसते. यश अपयशाच्या हिंदोळ्यावरती बसून आम्ही या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सादर करत असतो. तुम्हाला सुद्धा आपला मत मांडण्याचा अधिकार आहे, पण त्याच्याकरता यूट्यूबच्या माझ्या चॅनलला, फेसबुकला नुसतंच बघू नका, तर सबस्क्राईब करा. टीका केलीत काहीच हरकत नाही, परंतु सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा, कारण त्याच्यातनंच माझा उत्साह वाढणार आहे. धन्यवाद.